आम्हाला फक्त आरसा द्या हातात, आम्ही किती वेळ निवांत खेळत बसू. स्वतःवर इतकं प्रेम. Welcome and welcome back to my YouTube channel guys. मला पाहिजे होता थोडा टाईम, मी टाईम, पण तो मिळतच नव्हता. फक्त घरकाम आणि baby ला बघणे. मग मी आज वेळ काढलाच. मला खूप दिवसांची स्ट्रेटनिंग करायची होती, आज वेळ मिळाला. पण असं म्हणतात ना, सारखे स्ट्रेटनिंग केल्याने केस पण खराब होतात. जमले का गाईज प्रॉपर? कमेंट करून नक्की सांगा. आता आले किचनमध्ये, माझे भांडे मला आवाजच देत होते, बाई तू कधी येते माझ्याकडे? ह्यांना एकदा कॉल करते, रात्रीच्या जेवणात काय बनवायचे विचारते. हा आमचा ठरलेला कॉल असतो. आणि कानात इयरबड टाकले की पटापट कामे होऊन जातात. घरात एकदा झाडू मारून घेते. 5:30 झालेले आहेत, झाडांना पाणी पण द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खाली जेव्हा मी गेले ना, तर त्या कुंड्यांमध्ये, एका कुंडीमध्ये मी आहे ना मेथी आणि लसूण लावलेला आहे. तर आता चालू आहे प्लॅन, घरात पण आम्हाला गार्डन करायचं आहे. बघू कधी योग येतो आहे. आम्ही काळी माती तरी आणून ठेवली आहे घरामध्ये, तर जसं जमल तसं तुम्हाला दाखवूच आम्ही. बाकी तोपर्यंत हे सगळे कढीपत्ता आहे, त्यानंतर बाकी एक दोन शोचेच आहेत हे झाड, इतके काही हे नाही. तुळस एक आहे. या ठिकाणी मी झाली आहे फ्रेश गाईज. आणि थंडीमुळे थोडंसं चेहरा आहे ना तडतड करत होता, मग त्याच्यामुळे एक क्रीम ट्राय करते मी. आता बघू ह्याच्याने किती फरक पडतो आहे आणि काय. थोडंसं स्मूथ मुलायम वाटतंय, पण इतका काही नाही आहे अजून आणखीन. तरी पण अजून एक 3-4 दिवस झालेत मी लावते ते. आणि त्यानंतर मग क्रीम वगैरे झालं, देवाला दिवा वगैरे पण लावायचा असतो संध्याकाळी. तर आत्ताशीच झालेले आहेत 5, 5:15, तेव्हाच मी फ्रेश होऊन घेते. म्हणजे 6, 6:30ला वगैरे आपल्याला दिवा लावायला काही वाटत नाही. दिवा लावल्यानंतर फ्रेश होऊ नये असं म्हणतात, हे खरं आहे का? आणि माऊला पण करायचं असतं मला तयार, त्याच्यामुळे पहिले मी झाले तयार आणि त्यानंतर माऊला फ्रेश केलं. इथं मी लिप बाम लावून घेते. इतर वेळेस मी गावरान तूप लावत असते, पण आज म्हणलं लिप बाम ट्राय करू, खूप जण यूज करतात तर मग कसा वाटतोय काय. आणि त्यानंतर टिकली तर तुम्हाला माहिती आहे, टिकली is necessary आणि कंपल्सरी, ती लावायचीच असते. आणि मग टिकली लावली, त्यानंतर माऊला तेल लावून घेतलं डोक्याला, माऊला क्लीन केलं आणि तिचे केस बांधून द्यायचे होते, पण माऊ काही जास्त वेळ ठेवत नाही केस, आणि एक तर इतकं अवघड जातं तिचे बांधायला, नाही बांधावे तर ते डोळ्यावर येतात. मग मला ती भीती वाटते की डोळ्यावर नाही आले पाहिजे केस, पण ती आत्ता मी मधून जाऊन येईपर्यंत ती काढून टाकेल. मग घेतली स्वयंपाकाची तयारी करायला, स्वयंपाक थोडासा अर्ध्यापर्यंत आणला आणि बघते तर काय मिक्सरच बंद पडलं. हे देवा, ह्याला पण आताच बंद पडायचं होतं. मग काय करता, मग डायरेक्ट कुटायला घेतलं. आणि खलबत्ता तर नाही आहे माझ्याकडे, मग ह्यातच मी कुटलं असं त्याला बारीक, इतकं काही नाही झालं पण मग बऱ्यापैकी झालं होतं. मग तेच मी यूज केलं. आणि तोपर्यंत बघा हिने केस पण काढून ठेवले होते. मी म्हटलं होतं ना तुम्हाला ही नाही ठेवत.
आणि मी करत होते आज धिरडे. तर धिरड्यासाठी मला लागणार होतं लसूण, हिरवी मिरची, लसूण. मग पहिल्यांदा मी माऊचं बनवून घेतलं आणि माऊला खाऊ घालून घेतलं, पण तिला ते काही म्हणजे खाता नाही आलं, तर तिचा मेन कोर्स बनवला आणि तो तिला खाऊ घातला. पण त्याच्या आधी तिला करायचं होतं देवाला जय जय. आणि दिवा लावल्याशिवाय ती काही जेवणाकडे येतच नव्हती, तिथेच थांबली होती देवाजवळ. मग पहिल्यांदा आम्ही देवाला देवा वगैरे लावला, त्यानंतर काही मंत्र म्हणले आणि त्यानंतर ती जेवायला आली. मग जेवू वगैरे घातलं. त्यानंतर जेवण झाल्यानंतर ती मला म्हणजे तिला रोज म्हणते ना मी की टम्मी खुश मम्मी खुश, तसं म्हटलं ती एकदम हॅप्पी होते. तर ते रोज ठरलेलं आहे आमचं. त्यानंतर तिला जेवू वगैरे घातलं. तिचं जेवण झाल्यानंतर दरवाजा वाजला, बघते तर काय हे आले होते, त्यांनी दूध आणलं होतं सोबत, त्यांना परत जायचं होतं दळण टाकायला. मग मग थोडा वेळ त्यांच्याशी खेळली आणि नंतर झोपायची वेळ झाली. ओके गाईज, ठीक आहे. मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.